मस्त वाटायला बाबा, डिक्के. तरी आली बाबा, उडवून टाकेल आपले. अरे बाप, डायरेक्ट अंगावर टाकते. अरे बाप. धुते. अरे बाप, किती स्लीप आहे रे. मित्रांनो, हे मागे दिसत आहे ना तुम्हाला, हे येलदरीधरण आहे बघा. हे येलदरीधरण आहे ना पूर्णा नदीवर. गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका भन्नाटशा अशा व्हिडिओमध्ये. आज मी तुम्हाला घेऊन जातोय बघा मराठवाड्यातला सेकंड नंबरचा सगळ्यात मोठा डॅम जो आहे त्या डॅमवर मी तुम्हाला घेऊन जातोय बघा. माझ्यासोबत हा आकाश आहे बघा, आकाशला मी सोबत घेऊन जातोय बघा. हिंगोलीपासून एक 60 ते 70 किलोमीटर हा डॅम दूर आहे बघा. तर आम्ही जातोय बघा आता तिथं, तुम्हाला दाखवतोय बघा. चला तर मग आपण भेटूया रस्ता.
सकाळी सकाळी आम्ही दोघे निघालो होतो एका सुंदरशा प्रवासात. सकाळी लागणारी थंडगार हवा मनाला अलगद स्पर्श करून जात होती. सूर्य आणखीन उगवलेलाही नव्हता, पण हवेचा गारवा खूप होता. हा व्हिडिओ मी तुम्हाला दोन पार्टमध्ये दाखवणार आहे, कारण की हा व्हिडिओ खूप मोठा होणार आहे. त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ आहे ना दोन पार्टमध्ये कन्वर्ट केलेला आहे. कॅमेऱ्यात कैद होणारे दृश्य हे सुंदर असतातच, पण खरी आठवण जी असते ना ती मनात साठूनच राहते. हा प्रवास फक्त रस्त्याचाच नाही आहे, तर हा प्रवास आहे मनापर्यंत जाणाऱ्या प्रत्येक गोष्टीचा. आणि हा सुंदर प्रवास कधीही न विसरण्यासारखा होता.
तर आता मित्रांनो, आता आपल्याला जायचं बघा या लेफ्ट साईडला बघा. सरळ जो जातोय ना तो परभणीला जातोय बघा, आणि आम्हाला इकडे जायचं बघा. इकडे रिसोड साईडला जातो, रिसोड आणि संभाजीनगरला पण इकडनं रस्ता निघतोय. आणि Jintur च्या अलीकडेच बघा एक 10-1 किलोमीटर अलीकडेच हा YeldariDam आहे बघा. त्या येलदरी डॅमवर जातो बघा. हा सरळ जाणारा परभणी रोड आहे बघा, आणि आम्हाला इकडे जायचं आहे बघा. असं इकडे तिकडं तर बघा, हा सरळ दिसतोय ना, हा विदर्भातला रस्ता जाणार आहे बघा. आम्हाला या सरळ रस्त्याने जायचं आहे बघा. चला तर मित्रांनो, आता निघालोय बघा. आता एका अशा आपला भन्नाटचा व्हिडिओ होईल बघा. आमचा आकाश तर आहेच आमच्या सोबत बघा. आता आकाश सोबत काय मस्ती होती काय नाही आता रस्त्यानं तर कळूनच जाईल बघा. पण काय सांगू तुम्हाला बघा, लयच भारी वाटायला लागलं. पण असं एकदम म्हणजे सगळीकडेच आहे ना असं आभाळ आभाळ आलेलं आहे बघा, आणि त्याच्यामुळे आहे ना ऊन तर लागतच नाहीये बघा. पण भारी वाटतं असं, म्हणजे अशा मौसम मध्ये फिरायला पण खूप अशी मजा येते बघा. आणि असंच कुठंतरी आहे ना आपण टुरिस्ट प्लेस वगैरे जे असतो ना, त्या टुरिस्ट प्लेसला पण आपल्याला जायला पण खूप मजा येते, आणि बघण्यासाठी पण, निसर्ग बघण्यासाठी पण आपल्याला मजा येते बघा. तू आता चाललोय बघा, जाऊ आपण आता, चला.
मित्रांनो, आपल्याला आता पहिलं गाव लागलेलं आहे बघा या रस्त्यावरचं, सवड गाव आहे बघा. आणि हिंगोलीपासून एक 10 किलोमीटरवर गाव आहे बघा हे. ह्याच्यानंतर आपल्याला नरसी नामदेव लागेल बघा. हे बघा सवड गाव आहे बघा. ठीक आहे, काय वाटायला तुला?
हा, लय भारी.
हा, भारी वाटायला.
हम्म.
हे इकडे कॅमेरा ठेवलाय रे इकडे. <laughs> मस्त वाटायला तुला. आपण चाललोय मस्त फिरायला. आमचा दुसरा आकाश आलेला नाही बघा, दुसरा आकाश त्याच्या कामावर गेलेला आहे. आणि आमचा दुसरा हे छोटा आकाश आहे ना, हे छोटा नाही म्हणा, हे लय मोठा आहे बरं. आणि तो वाला छोटा आहे, तो राहिलाय बघा. आता ते नेक्स्ट व्हिडिओ मध्ये तुम्हाला दिसून जाईल बघा.
ए भाऊ, मी लहान आहे.
तू लहान आहे का?
ए, नाही रे भाई.
नाही ना रे, तू मोठा आहे ना वाटते.
नाही.
अच्छा अच्छा, तो मोठा आहे का?
हा.
दुसरा आकाश तुला लय मिस करतोय रे बाळा. पुढच्या वेळेस आपण काय करूत माहितीये का, सगळेजण मिळून जाऊत बघा. पुढच्या वेळेस आपण इसापूरला जाऊत बघा. इसापूर धरण आहे ना तिकडं, त्या धरणावर आपण जाऊत सगळेजण मग.
हा.
हा मित्रांनो, इकडे पण एक देवस्थान आहे बघा, एक घोटादेवी म्हणून एक देवस्थान आहे बघा. हा रस्ता जातोय बघा सरळ. आम्हाला आता सरळ जायचं नाही तर आम्ही गेलो असतोय बघा तिकडे, नाही तर मस्त आहे ते देवस्थान. आम्ही एखाद्या दिवशी तिकडे व्हिजिट करेल बघा आणि तुम्हाला दाखवेल बघा तिकडचं पण काय काय आहे ते. आम्हाला आता सरळ जायचं, आता आम्ही नरसिंह नामदेव पाशी पोहोचणार आहे बघा. आणि नरसिंह नामदेव जे आहे ते संत नामदेव महाराजांचं आहे ना जन्मस्थान आहे बघा. आणि तिथं पण भरपूर काही आहे बघा, कारण की इथूनच आहे ना नरसिंह नामदेववरनं आहे ना पंढरपूरसाठी दिंडी जाते बघा. मित्रांनो, आलोय बघा आता नरसिंह नामदेव पाशी पोहोचतोय बघा. आणि आपल्याला सगळ्या स्टार्टिंगला जेव्हा लागतो ना हे गुरुद्वारा लागतोय बघा. खूप चांगला गुरुद्वारा आहे बघा, नरसिंह नामदेव मध्ये आहे बघा. स्टार्टिंगलाच आहे ना जाताना हिंगोलीवरनं जेव्हा आपण येतोय ना तर येतानाच आहे ना हा गुरुद्वारा लागतोय बघा. आणि इकडून सरळ गेल्याच्या नंतर नरसिंह नामदेव येतोय बघा. आता पुढे दाखवतोय तुम्हाला नरसिंह नामदेव बघा. हा गुरुद्वारा आहे बघा, हा बघा हा गुरुद्वारा. आम्ही एखाद्या वेळेस व्हिजिट करेल बघा तिथं, पण आतमध्ये मोबाईल वगैरे काही घेऊन जाऊ शकत नाहीये. पण एखाद्या वेळेस आहे ना माथा टेकण्यासाठी जाईल बघा एखाद्या दिवशी आणि तुम्हाला दाखवेल बघा. आता आम्ही सरळ जाणार बघा नरसिंह नामदेववरनं सरळ आम्ही सेनगाव मार्ग आम्ही येलदरी डॅमला जाणार आहे बघा.
पोहोचलोय बघा आता आम्ही नरसिंह नामदेव मध्ये. नरसिंह नामदेव छोटस गाव आहे बघा आणि पण खूप प्रसिद्ध आहे बघा. हिंगोली जिल्ह्यामधलं सगळ्यात मोठं प्रसिद्ध देवस्थान म्हणजे नरसिंह नामदेव आहे बघा. कारण की इथं संत नामदेव महाराजांचा जन्म झालेला आहे बघा. त्यामुळं हिंगोली जिल्ह्यामधून आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये पण आहे ना फेमसच आहे. हा बघा इकडनं रस्ता जो जातो ना तो नामदेव महाराजाच्या जे जन्मस्थान आहे ना तिकडं ते मंदिर वगैरे आहे तिकडे जातोय बघा. आता आम्ही सरळ निघतोय बघा. सरळ निघून आम्ही जातोय आता येलदरी डॅमला. आता मित्रांनो तिकडे सरळ तुम्हाला दिसत असेल बघा ते मंदिर आहे बघा, नामदेव महाराजाचं मंदिर आहे बघा. हे सरळ माझ्या बोटापाशी दिसत असेल ते संत नामदेव महाराजाचं मंदिर आहे बघा. एखाद्या वेळेस व्हिजिट करून तुम्हाला दाखवेल बघा. आता जाईल आम्ही सरळ. मित्रांनो आता सेनगाव पाशी आलेलो आहे बघा. आणि हा YeldariDam पण आहे ना जो आहे ना तो सेनगाव तालुक्यामध्येच येतो. असा इकडनं आहे ना जर राईटला जर वळलो ना तर इकडे विदर्भात रस्ता जातोय बघा. विदर्भात म्हणजे समजा रिसोड मार्ग आहे ना सगळं विदर्भ, बुलढाणा वगैरे चिखली वगैरे सगळं इकडनं साईडला जातो बघा. आणि हा सरळ जातो बाबा बघा छत्रपती संभाजीनगर साईडला जातो, पहिले Jintur लागेल बघा. आणि इथून सरळ बघा एक 16-17 किलोमीटर आहे ना दूरच बघा YeldariDam आहे बघा. आणि हा सरळ जातो बघा विदर्भात रस्ता जातो. आणि हा सेनगाव तालुकाच आहे बघा इथलं. आणि आम्हाला सरळ जायचं आहे बघा. आता सरळ आम्ही जाणार आहे बघा. आता इथून आम्हाला हार्डली आहे ना बघा एक 17-18 किलोमीटर दूर जायचं बघा. तिथंच YeldariDam आहे बघा. शेत बघ ठीक आहे कसं आहे हा, हिरवा गार शेत आहे की नाही. रस्ता मस्त आहे यार पण ठीक आहे यार, काही म्हण आहे की नाही. हो किती चांगला रस्ता आहे बघा, मस्त रस्ता बनवलाय पण यार. वा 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 वा, छान एकदम.
मग काय वाटतं का, मजा येईल या?
मजा आली मग लगे.
कसा जंगल विंगल आहे बघ ना, यायला मस्त सामसूम रोड आहे यार.
जंगल जंगल.
हं? कसं बी किती भारी वाटेल.
रोड दिसायला.
आपली धन्नो बघ कशी आहे, धन्नो धन्नोला जरासं आराम द्यायसाठी म्हणून थांबलो बाबा जरासं. आमचा डीके जरासं म्हणजे स्टाईल मारतोय आता. हा, बस झालं स्टाईल मारणं, जाऊ दे. इकडे कोणती पोरगी वगैरे नाही ना. <laughs> आहे ना मित्रांनो, स्टँड काढलं बघा आता. स्टँडवर आता असा म्हणजे सेल्फी टाईप हे ना घेतो आता जरासं व्हिडिओ वगैरे. मस्त रे मस्त, मजा आली ना, मस्त आहे की? हा? काय मस्त वाटायला डीके, भारी वाटायला यार, मस्त हा. रोड पण लय भारी आहे यार. हा? मस्त आहे ना जिंदगी. त्या दिवशी आपण असं नाही केलं यार, आहे ना? त्या दिवशी आपल्याला माहितच नाही ना. नाही तर असा बघ बॅकग्राऊंड वगैरे मग ते मस्त वाटायला ना, असं किती भारी वाटायला लागलं आता. माळ बिळ मस्त आहे यार इथं. स्टाईल मारणं चालू झालं की ना. <laughs> इतका स्टाईल मारते बा आमचा डीके वाला मित्रांनो. मित्रांनो आम्ही आता पोहोचलोय बघा. आता बॅक वॉटर चालू झालेलं आहे बघा येलदरीचं. जे समोरचं जे माळ वगैरे दिसतंय ना, आता या माळाच्या आहे ना पुढे समजा YeldariDam आहे बघा. हे सगळं माळ आहे बघा हे. आता आम्ही बॅकवॉटरला आलेलो आहे बघा. आता तर पुढून आता सगळं आहे ना YeldariDam वगैरे चालू होईल बघा. आता तुम्हाला आता पाणी दाखवतोय बघा, आता कसं बॅकवॉटरचं पाणी वगैरे आहे ते. हे सर्व आहे ना आता हे बघा, हे बघा दिसत असेल तुम्हाला आता बघा. हे बघा पूर्ण YeldariDam आहे बघा, खूप मोठं डॅम आहे बघा. हे पूर्ण आहे ना मराठवाड्यातलं आहे ना सेकंड नंबरचं डॅम आहे बघा. तिकडच्या साईडला आपल्याला पाणी दिसत असेल हे बघा. हा पूर्ण बॅकवॉटरचं पाणी आहे बघा, खूप मोठं डॅम आहे बघा. इकडून हार्डली आता 3-4 किलोमीटर असेल बघा आता.
बघा मित्रांनो, बॅकवॉटरचं पाणी बघा इथपर्यंत आलंय, पूर्ण रोड पर्यंत. खूप मोठा डॅम आहे बघा हे. हे बघा, हे सगळं बॅकवॉटरचं पाणी आहे बघा, हे पूर्ण बघा. बघा पाणी बघा. आणखीन थोडं जर जवळ जायला भेटत असेल तर मी तुम्हाला दाखवेल बघा. मस्त इथं हॉटेल वगैरे पण आहेत बघा, छान हॉटेल आहेत बघा, मस्तपैकी निसर्गरम्य वातावरणामध्ये मस्त हॉटेल बनवलेले बघा रस्त्याच्या कडेलाच. एक नंबर हॉटेल आहे बघा. ठीक आहे, पोहोचलो आपण आता. काय वाटायला तुला?
हा भाऊ लय भारी.
मस्त वाटायला का? काय जातो पाण्यामध्ये?
नको रे बाई.
नको का? आज आहे ना मग जरासं कुठंतरी पाण्यामध्ये बिण्यामध्ये. आता ठीक आहे बघा मित्रांनो, नाही म्हणतोय पाण्यामध्ये, त्याला पोहणच येत नाही ना, त्याच्यामुळे तो नाही म्हणतोय. जाय रे, काय होत नाही. एखादी मन्नत माग, एखादी पाण्यामध्ये डुबकी मारून.
नाही रे बाई.
<laughs> हा? मन्नत माग रे, मन्नत एखादी मन्नत माग.
मन्नत पुरी होती का? नाही होत ना.
अरे होती रे, अरे होती रे, असे म्हणा मला एखादी हुरपरी दे म्हणा एखादी, देवा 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 माझं लग्न लवकर कर रे देवा.
कायला मागायची?
याच काय, माझं पण लग्न व्हायचंय, आमच्या दोघांचं लग्न व्हायचंय, आम्ही दोघं पण असेच आहेत बघा.
हो, मन्नत पुरी होत नसती बघा.
हा ते तर आहेच. चालते बघ, चालते. आता पोहोचलोय बघा, असा थंडगार वारा लागतोय ना पाण्यामुळे बघा, एवढं भारी वाटतंय ना, असं मस्त वाटतंय बघा. लिंबाळा तांडा म्हणून एक गाव आहे बघा अलीकडेच, येलदरी डॅमच्या अलीकडे, तिथं पोहोचले बघा. आता इथून हार्डली 3-4 किलोमीटर असेल बघा, 4 किलोमीटर. पण असं थंडगार वारा लागतोय ना बघा, काय सांगू तुम्हाला, खूप भारी वाटायला लागलं. असं थंड वारा, पाण्यामुळे थंडी वाजते ना. आता ते पूर्ण पाणी आहे ना, त्या पाण्यामुळे आपल्याला सगळी थंडी लागायला लागली, भारी वाटायला मित्रांनो. पण हा संध्याकाळी तर लय थंडी वाजत असेल.
डबल वाजत असेल मग. संध्याकाळी.
ही सगळी बघा, ही भिंत ठेवलेली आहे बघा, त्याच्या मागेच आहे ना बघा पूर्ण पाणी येते बघा. भारी वाटायला डिके, लय भारी वाटायला बस. थंडगार वातावरण आहे मित्रांनो, लय भारी वाटायला लागले बस. थंडी वाटायली खरंच, मला पण वाटायला लागली. पण त्या दिवशी आपण त्या सिद्धेश्वरला गेलो, पण तिथे काय भारी वाटलं नाही, पण हे लय मस्त वाटायला लागले, भारी वाटतंय मस्त. हा बघ ना कसं आहे, बघ ना भाऊ कसं आहे, पूर्ण आता पाण्यामधून जायचं आपल्याला.
सिंगल रोड चालू झाला रे बाबा. आता काय करणार बाबा, आता व्हिडिओ कसं काढावं? सिंगल रोड तर चालू झाला आता. चला मित्रांनो, थोडं असं धरणापाशी जवळ जाऊया बघा. तुम्हाला दाखवतोय बघा पाणी किती आहे बघा. खूप मोठं धरण आहे बघा. असं बघा सगळीकडे असं पाणीच पाणी आहे बघा. आपली धन्नो लावते इथं मस्तपैकी. हा, आणि चला आता जाऊ. हा डिक्के, डिके आमचा डिके पण आहे बघा. होय डिके. हा चला चला चला, कुठे जायचं डिके?
चला बघूया आता धरण पाहूया ना, उडी मारूया आपण.
धरण धरण पाहू बघा. बघा ते पाणी बघा, पाणी किती सारं पाणी आहे बे डिके हे. अबे किती फुल झालं ते बोटिंग चालू आहे वाटतं रे.
काय करायचं बोटिंग चालू आहे का?
हो असं वाटायला लागले.
तो एक चक्कर द्या मला पण
नाही रे, चक्कर देत नसतात.
पाहून.
हं? ते मारतील ना.
अरे मावघरी चक्कर
अरे ते माशा पकडत असतील रे. हं? मायला किती पाणी बे इथे तर मस्त बे.
एखादी चक्कर द्या म्हणलं नाही तर.
हे कसं आहे रे, भारी आहे मस्त पैकी.
हो.
का पाणी आहे रे. अबे सगळीकडे जिथं पाहू तिथं पाणी दिसायला की बे.
आणि थंडा
हं? जाऊ नको आतमध्ये येड्या. हा खाली दलदल वगैरे असेल. पाणी बघ ना किती आहे. अच्छी का
लय खोले भाऊ, लय खोले, लय खोले.
लय खोले, चांगलंच खोले ते.
काहून की आपल्या यानं समजायला आपल्याला बघ किती खोले ते. आणि मी डुबून जातो आधार
हो रे, अद्दर झुपतो बाबा, त्याच्यामुळे तो म्हणलं तू जाऊ नको.
आधार डुबतो आधार.
मस्त वाटलं रे ठीक यार. यायला इकडे तर पर्यटन पण आलेले आहेत बाबा मस्तपैकी सगळेजण डॅम मध्ये. आपल्याला जायचं आणखी पुढे जायचं ना आपल्याला, आणखी ते गेट पाशी जाऊत का आपण? हाय आपले तर बाय. अबे केस कशी झालेत बे डिकी आपले.
याच्यावर जावं लागलं मी कटिंग करायसाठी.
अरे कटिंग करावं लागतं रे उद्या आपल्याला, आता काय खरं नाही आपलं, आता कटिंग वगैरे करावं लागतंय.
कटिंग करावं लागतं.
मस्त आहे की बघा पाणी बघा इथे किती आहे, किती पाणी आहे मित्रांनो बघा, भयानक पाणी आहे. चला तर आपण जातोय बघा मित्रांनो पुढं, तिकडं आणखीन पुढं बघतोय. <laughs> हाय हाय, आता पुढं जाऊन बघतोय बघा, आणखीन पुढं आहे बघा, भरपूर काही स्पॉट आहेत बघा, तिकडे जाऊन बघतोय आता. आपली धन्नो तर आहे बघा तिथं लावलेली मस्तपैकी. धन्नोला थोडा आराम द्यावा म्हणून थांबलो होतो जरासं, पण भारी होतं प्लेस लय भारी आहे, पण खरंच खूप मोठं धरण आहे ना त्याच्यामुळं. डीके येतोय बघा चालत चालत.
चला आता मी
<laughs> डीके म्हणजे याचं आकाश नाव आहे बघा, आम्ही याला लाडाने डीके म्हणत असतो.
चला
चला आता निघू, आता आपण पुढच्या स्पॉटला जाऊत. मस्त या कशाला, अरे चालू झालं ना ते व्हिडिओ चालू झाला ना,
याला काय ते नाही रे ते गाडी.
गाडीला ती बंद पडली असेल ती. माळ कसं आहे घाट आहे घाट, रात्री आल्याच्या नंतर फाटत असते इकडे. वाघ आला तर बस डायरेक्ट पकडून नेईल आपल्याला. तर बिट्ट्या बिट्ट्या येईल भाऊ, बिट्ट्या बिट्ट्या भाऊ, बिट्ट्या भाऊ आला की बस विषय संपला. आपल्या गलीतला बिट्ट्या नाही बरं.
बघा किती तेच म्हणतो.
खरं खरचा बिट्ट्या, नाही तर म्हणशील बाबा ते वाघमारीचा बिट्ट्या. अरे त्याचं नाव वाघमारीचं बिट्ट्या आहे ना रे, वाघच आहे त्याचं पण नाव. हा?
अरे बापरे रे,
पहाडी लय भारी आहे यार, मस्त घाट आहे ना रे सगळा. हे डॅम त्याच्यामुळे तर केलंय ना. अरे बाप, ही उडवल रे आपल्याला.
अरे बाप रे, रस्ता रे लाल परी बघाई.
हा, लाल परी आली बाबा, उडवून टाकेल आपल्या. अरे बाप, डायरेक्ट अंगावर टाकते. अरे बाप, क्लिप मस्त भेटली रे. तेव्हा मित्रांनो सगळं पाणी पाणी दिसत असेल तुम्हाला. अरे ते इथून तर काही दिसणार नाही तुम्हाला, हे माळ आले ना, माळामुळे काही दिसणार नाही. पण सगळीकडे ना पुढं पुढं सगळं इकडे तर माळच आहे रे, ते सगळं बॅकग्राऊंडला माळ आहे.
अरे बाप समोर बघते.
हे इकडे पाणी असतंय बघ, हे बॅकवॉटर सगळं इकडच्या साईडला आहे. आणखीन पुढे गेल्याच्या नंतर आणखीन दिसेल बघ ते, बघ ते किती पाणी दिसतंय बघ ते, किती मोठं धरण आहे. आता एवढं मोठं धरण म्हणल्यावर किती भारी आहे रे. हे सगळं पाणी इकडच्या साईडला येऊ नये ना, त्याच्यामुळे हे ते.